सालोड सतरा सप्टेंबर रोजी सालोड येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा ग्रामस्तरीय शुभारंभ उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन राज्यमंत्री वर्धा भंडारा पालकमंत्री संजय भोयर यांच्या हस्ते झाले. यावेळी ग्रामपंचायत वेबसाईट लोकार्पण, घरकुल, आरोग्य व बचत गट लाभार्थ्यांना प्रमाणपत्र, आयुष्यमान भारत हेल्थ कार्डचे वितरण करण्यात आले. मुख्य उद्दिष्ट म्हणजे सालोड ग्रामपंचायतीला राज्यस्तरीय यश मिळवून आदर्श गाव बनवणे. पंकज भोयर यांनी ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना सांगितले की सर्वांनी एकजुटीने परिश्रम घेतले तर सालोड प्रथम क्रमांक मिळवेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे थेट मार्गदर्शन स्क्रीनद्वारे दाखवण्यात आले, ज्यात त्यांनी स्वच्छता, पारदर्शकता आणि विकासाला प्राधान्य देत नागरिक भिमुख कामकाज करण्याचे आवाहन केले आहे. कार्यक्रमात मोठ्या संख्येने ग्रामस्थ, महिला अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. वृक्षारोपण आणि लोक सहभागातून निधी देणगीचे उपक्रमही यशस्वीरित्या पार पडले.
सन्माननीय अमोलजी कन्नाके, कार्यक्रमाला उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी सन्माननीय परागजी सोमन, सन्माननीय भव्य अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या सालोड गावातील समस्त भगिनी, ग्रामपंचायतचे सर्व सन्मान्य सदस्य, आपलं सर्व दिलेलं साहित्य जेव्हा मी वाचत होतो तेव्हा लक्षात आलं की या अभियानामध्ये राज्य स्तरावर जी ग्रामपंचायत एक प्रथम क्रमांक प्राप्त करणार आहे त्यांना संयुक्त विद्यमाने चांगल्या पद्धतीने याची अंमलबजावणी होऊन आपल्या ग्रामपंचायतचा विकास कसा करता येईल, आपल्या गावाचा विकास कसा करता येईल याचा प्रयत्न या अभियानाच्या माध्यमातून नाही तर या योजनेच्या माध्यमातून, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आमच्या ग्रामीण भागात राहणारी भगिनी तिचं सक्षमीकरण कसं करता येईल याच्याकरिता ही लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. ही बंद करण्याकरिता नाही, कारण जेव्हा ग्रामपंचायतच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार तर साहजिकच मी जी ग्रामपंचायत दहा वर्षापासून दत्तक घेतलेली होती त्या आमदार दत्तक ग्रामपंचायत सालोडमध्ये उपस्थित राहण्याची कबुली मी त्यांना त्या ठिकाणी दिली.
maharashtra टीव्ही ट्वेंटी फोर करिता संतोष देशमुख, वर्धा.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध। इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.